नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचे साडेआठ वाजलेत. काल एकादश होती, कुणाचा म्हाळ नव्हता, पाऊस नव्हतं, काय नाही. अगदी असं कोमट ऊन आणि आभाळ जास्त असं होतं, पण पाऊस पडला नाही. आज बार्शीचा शेवटचा म्हाळ आहे. आमचं एक सगळ्या बायकांचं असं ठरलं होतं की कोणाकोणाच्या म्हाळाला पाऊस येते बघू. तर आज बार्शीचं म्हाळ आमच्या इथलं शेवटचं म्हाळ आहे, जेवायचं आमंत्रण आहे. तर आज त्यांना सुद्धा सकाळ सकाळी चांगली चिटचिट लागले. तर म्हणलं आज मला शॉर्टकट स्वयंपाक करावा, कारण की मी हे जेवायला तिकडे फक्त आता साईपर्यंत डबा गेले की आई एकट्याच राहते. तर आई म्हणाले की तेवढं चपात्या आणि डाळ कांदा तेवढं डब्याला जे पूर्ण करते तेच कर. तर मसूर डाळ अशी शिजवले, हे बघा अशी पाच मिनिटात डाळ शिजते आपली डाळ कांद्यासाठी. हे बघा, जास्त शिजवायचं नाही तर शिजवलं तर पण चालतंय. तर तुरीच्या डाळीचीच मी करणार होते, म्हटलं आता चला झटपट मसूर डाळीचा डाळ कांदा पण छान होतंय. जिरे मोहरी आणि ह्याला ना भरपूर असं कांदा लागतो आणि एक टमाटर मी घातलंय आणि लसूण वगैरे डाळ कांद्याला काही घालत नाही. आपलं मीठ, हळद आणि घरचा आपला मसाला बास, इतकं डाळ कांद्याला लागतंय. आणि म्हाळाच्या वेळेस सगळं कोथिंबीर संपले, त्याच्यानंतर मी आणलेच नाही. आणि कोथिंबीर भुरभुरायची मस्त लागते. गावात जाताना तर चपातीत टाकायचं ते भिजले चपाती खाय छान लागते. रात्री जे गुलाबजामुन केले होते का ते पण छान मुरले. तर मला जाताना न्यायचं आहे गावात, ते पण दाखवतो तुम्हाला. मस्त आपले गुलाबजामुन मुरले, छान झाले गुलाबजामुन. आणि पाऊस असल्यामुळे चुलीत पण पेटवायला येत नाही, काय नाही. तर ह्याच्यावरती डाळ कांदा करून चपात्या वगैरे बनवायच्या आहेत. आणि आज थोडे आपल्या भरण्या वगैरे काढा म्हणलं होतं साफसफाईचं, पण काय माहिती आता या पावसामुळे काय होतंय. तरी पण ना सगळं धुणं भांडे वगैरे सगळं झालं का मग त्याच्यानंतर भरण्या वगैरे काढून कपाट वगैरे साफ केलं तर पण चालतंय. पण आई म्हणते वातावरण बघून कर, परत फसायला नको. तर चला एकदम सोप्या पद्धतीने हे बघा, डाळ आपला कांदा छान भाजून घेतला का नाही, कांदा टोमॅटो. कुणाला झणझणीत पाहिजे असेल तर झणझणीत करायचं, सपक सपक हळद आणि मीठ टाकायचं. तर आमच्या इकडं सोलापूरला खूप प्रसिद्ध आहे डाळ कांदा. तर रात्री गुलाबजामुन केलेलीच कढई होती, म्हटलं चला तीच वापरावी, तेलाची होती ना. आणि आपली डाळ पूर्ण मिक्स करायची. अगदी झटपट असं होणारा डाळ कांदा आहे बघा हे, तर एकदम मस्त लागतं. हे बघा मस्त आपलं ना डाळ कांदा रेडी. तर आता सकाळच्या नाश्त्यासाठी चपाती आणि डाळ कांदा सगळेच गरम गरम खाणार आहे, त्यासाठी थोडंसं जास्तीच बनवले मी.
बारीक पाऊस यायला लागले आणि तसंच बागेतलं म्हटलं झाडं झाडत गवत काढावं. काय होतंय पावसानं सगळीकडे गवत इतकं चिटकायला लागलंय ना, दुरू दुरू जरी म्हटलं तर अशा पावसानंच गवत इतकं वाढतं ना खूप. आणि बागेत जेवढ्या मिरच्याची झाडं लावलेत ना सगळ्या मिरच्याच्या झाडांना मिरच्या लागल्या तेव्हा गवत तर ओल्यात पट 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 निघते. आणि गुलाबाला पण ना गुलाब आता परला पण लागलंच ना, तिच्या बाईंना पण काढून घेऊन जा बोलते. आणि तिला पण आवडते गुलाब आणि कळ्या पण भरपूर. आणि वांगीला पण बघा कळ्या किती लागल्यात. आणि मिरच्या ना बागेतल्या सगळ्या झाडांना मिरच्या लागल्यात. आपण उद्या किंवा परवा ना मिरच्या तोडून घेऊ, आज काय नको म्हटलं. ही जी जी बारीक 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 गवत आहे ती काढा. आणि वातावरण असं आहे दूषित, बारीक पाऊस पडतोय, तसंच झाडायचं पण चाललंय, गवत उपसायचं पण चाललंय. अकरा वाजत आलेत आणि एक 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 आपलं खाली केलं. तर सध्या तरी एकच कप्पा मी खाली केलाय, कारण बाहेर नळाला पाणी पण आलंय आणि वातावरण परत जाम झालंय. पाऊस थांबलाय तोपर्यंत म्हटलं होईल तसं होईल तसं आपलं घासून. आणि ना सकाळी बारीक रिमझिम पाऊस येत होता ना, आणि आपली जी मिरचीची जी रोपं होती बागेतली, तर आईचं माझं ती रोपं ना चिटकवायचं काम चालू होतं बागेत, कारण की आता मळ्यात काय वापसा येत नाही आणि मळ्यात आता लावून पण काही उपयोग नाही, सगळं चिखल चिखल आणि उशीर पण झाला. त्यामुळं बागेत होईल तेवढं आम्ही चिटकून घेतले. पावसात आपली झाडं ना चिटकतात. आणि हे सगळे जे डबे आहेत ना एकसारखे, सगळे आपल्या दुकानात एकसारखे एकसारखे मी असं आणलेले आहे. आणि घरात भरण्या लागतातच हे ते ठेवायला. आणि पाणी आलं हे एक बरं झालं. आणि विशेष म्हणजे म्हाळाच्या स्वयंपाकाला बोलवलं नाही त्यामुळे एक बरंच झालं. तुम्हाला मी सकाळी बोलल्याप्रमाणे लांब असल्यामुळे तर आणि बरेच छोटे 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 ना भरणे आहेत, म्हटलं थोडं थोडं काढत राहते म्हणजे जास्त आपले भांडे बाहेर फसणार नाही. तर तर आणखी छोटी छोटी कामं जसं की बघा खुर्च्या वगैरे पुसायचं असलं काम बारकी बारकी लय राहिले. आणि पाणी जर जास्तीचं असेल तर बघू कट्टा पण धुवून घ्यावं, गोडं पाण्याला बोलते मी, बघू चला. तर ही सगळी ना भांडी घासून घेते.
होय आई, आई कट्ट्यावर पाणी मारून घेऊ काय? कट्ट्यावर कट्ट्यावर आभाळ बघायला, कट्ट्यावर पाणी मारून घेऊ काय? कट्ट्यावर गोड्या पाण्याने धुवून घेते लागलं.
होय का? होय, ही दुती मी तवर का हे हे दुसरं झालं तर आणि
आई हो, पण ती वरच तर भरू द्या. हे धुते की मी धुते की, राहू द्या.
घासून दे की.
कुठं अंग ओलं करताय?
हा. आत आत धु.
कुठं अंग ओलं करताय?
तरी धुवून दे.
आ निरमा टाकून स्वच्छ धुवे की गोड पाणी.
निर्मा राहू दे तसाच धुवून. हा.
पोरी नाही त्या ना मध्ये मध्ये परी असली लय मध्ये मध्ये करते बाई. लकीला वर येऊ द्यायचं नाही. भरलं भरलं टाकी आहे. थांबा थांबा आई. सीताफळ पक्षी खाऊन टाकाले सीताफळ.
सीताफळ
लय पिकले ती, आता काढताय काय?
बाहेर पिकले काय?
हा डोळा आले तर
पावसाला किती नाही.
पक्षी फोडलेत की. तेव्हा फोडले. मला उशीर होईल व आई. हो का इकडे डोळा आलाय आई. हो काय
अगं मुंग्या झाल्या.
मग ते फोडलंय. इतके सीताफळ लागलेत ना, खूप सीताफळ. गौरीच्या वेळेस लागले नाहीत फुलं आणि आता लकडा लागलेत फुलं. आता मी चालले गावात ही किटली घेऊन आणि दुपारचे वाजले साडेबारा.
हे एकच फोडले.
फोन पण यायला लागले. तरी मला सोनू म्हणली काल आई सीताफळ दोन तीन फोडली होती, कामाच्या नादात बघितलेच नाही. डोळा आलेत की दोन तीन सीताफळाला पुढं. तर चला फोन पण यायला एकसारखं. तर तिथं जाणार आहे. गुडे चल, हाय असं आता चावी नाही तुझ्याकडे, भिजू दे चल, काय होत नाही चल.
मंगलाई.
घरी अडीच वाजले. तर आले आले म्हटलं आता झोपण्यापेक्षा आता साफसफाई चालूच करावं. काल तर निम्मी झाली होती, दुसऱ्या भांड्यांवरती उडेल असंही काही घाण नाही, कारण की आपलं हे दररोजचं हे कप्पा असतो, इथं जे आपली सगळी कामं असतात, जी भरणी रिकाम झाली असतात आपण धुवत असतो, काढत असतो, पण आपल्याला ना एक चेन पडत नसतं, एक ना एक सगळं काढावं असं असं आपल्याला वाटतच असतंय. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की इतका त्रास होतो ना जेवणाचा, किती कमी जेवा काही करा. झाला शेवटचा म्हाळ आणि शेवटी माझ्या भांड्यांना ऊन लागलंच. हे बघा, नाही नाही म्हणत इतकं चिगूर निघालं ना. आणखीन बाहेर भरणे आहेत, उन्हाला आहेत ते, तर आमच्या आई का ऐकतात का, आई आपलं पुसत बसले त्या त्यांना. तर काय काय आता आपल्या कोकणातल्या ताईने दिलेले आमसूल हे बघा, आम्ही असं मीठ लावून ठेवलेलं, बाहेर काय उन्हात आम्ही घातलंच नाही, कारण एखाद्या वेळेस पाऊस वगैरे आला मग खूप त्रास होऊन जातो, त्यामुळे नाही घातलं. आता राहिले बघा फक्त फ्रीज साफ करायचंय. आज फ्रीज साफ केलं तर करेन, नाही तर नाही, कारण बघा हळदी कुंकवाचं एक आत्ताच एक बोलवणं आले, चार वाजता या म्हणून सांगितले. चार वाजता मला हे सगळी कामं आवरायची आहेत, ज्या त्या भरणीतलं त्या त्या सामान घालून ठेवलं का थोडंसं सोपं होऊन जातंय. चला आता हे सगळं ना साफ करायचंय, इथलं करायचंय, किचनचं खालचं जो सगळं पोर्शन आहे तर जे कप्पे आहेत तिथलं पण सगळं साफसफाई करायची आहे. आणि हे सगळं घासून पुसत असते सगळे कडापे, आणि चॉक पण मारत असते असं लागलंच झुरळ वगैरे काय येऊ नये त्यासाठी. तर गरम पण इतकं व्हायला ना, पाऊस परत येतोय का का माहिती. तर चला तर सगळी सफाई करून घेते. इतकं सकाळपासून गवत काढलंय काय इकड तिकडचं, मगाशी ते घुशीच्या बेळानं तर घुशी तर एवढं उकरलंय चांगलं, एवढं उकरलंय ते वरचे वर.
हा. हा.
आणि थोडंसं जे काय आपलं शेवयाचा चोथा बाहेर आपलं ते डब्यातलं निघालं असतंय, जसं की थोडं थोडं काय तर काय कुरड्याचा चुर्रा असतो, शेळ्यांमुळे हे एक फायदा खाते. आणि ही बघा लाडाची मैना, ही थोडं थोडं येऊन सगळं खाते. धर धर, या जा, या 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 या, धर धर. हा बघितले, ओरडते लाडाची मैना. बाहेर दोन चार शेवगा लागल्यात, ते काय काढता येत नाही, माझ्या दिसते का? अ पाच येतं लय वर येतं, काही सुद्धा उपयोग नाही त्यांचा.
हम्म.
ए गुडी आवरणार आहे म्हणा, मम्मीला आवर म्हणा, स्वयंपाकाचा टाइम असतोय का. तर एका ठिकाणी हळदी कुंकूला पण जायचं ना, त्यामुळे मी फ्रीजची सफाई ठेवलीस, कारण की खूप दगदग होईल. खाल्लंय परी ती मागे येते सारखं. हो, हे दोन शेवग्याचे शेंगा लास्ट झाले का माहिती.
रोग पडला असेल.
अगं अगं धर. ओ काय ग कुठे परी कुठे गेलं ग? ओ ही बघ ही बघ. हा अरे हे येईना की हाताने, हे काढावा तुमच्या हाताला येतंय का? दोनशे. अगो ऐ गो, कसलं रुप कसलं रुप केस का. ती लकी आलं की लकी मागे लागते, ती पिल्लू आलं की पिल्लू मागे लागते.
ती काढ नको, ती काढ नको.
आलं रोगाचं काय शेंडा असं जळण झाला. बास की आता हे. आणि सगळ्या वांग्याच्या झाडाला पावसामुळे ना इतकं सुधारलेत ना, आणि सगळ्यांना फुलं लागलेत. म्हटलं आता सकाळी जेव्हा खुरपत होते त्यावेळेस ना मिरची बघितली झाडाला, म्हटलं आता एकदम संध्याकाळच्या पुरतच ना मिरची काढावं म्हटलं, त्याच्यासाठी तुम्हाला दाखवते. तर आधी इथलीच काढावं म्हटलं मिरची. अरे हे आता हे तर काय काय नाही खाल्ली ना तुझ्या आईपाशी आता तू? हा
अरे हे आंबाडे ही खाते काय?
हा
मी म्हणतो कोणी खोडून गेलं खो
सगळं खाते, खाऊ दे, लाडा लाडकाय खाऊ दे, एकटंच आहे मग काय करायचं.
मी म्हणतो कोणी, तुम्ही तर फोडली नाही.
हा <laughs> खाते तिथले पण चार मिरच्या काढून घेते, निबार होऊन जाते तिकडे. तर ठेचा म्हटलं की नाही सई पण खाते. हो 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 का, त्याचे प्रयत्न बघा किती आहेत. हा लय प्रयत्न, सगळं खाते हे लाडाने. त्याला पण फुलं लागले बापरे. जाई गप गा, बास कर आता, चल. ओ
तो इथं पण आहे ते.
कुठे ओडोमास वय अण्णांच्या देवळीत ओडोमास सुटायला पूर्वी. तेवढं जरा ठेचा बास, एवढंच, उद्या परत तोडते.
हम्म.
ताज ताज बास. बेड घ्यायची बरं का. काय चल चल चल, येऊ ना मागा, चल लवकर जा रे तू, येच माग दाखवते. कवाळ आहे कवाळ व अमावस्या दिवशी लावत नाही ते का आता?
मुसळा घरच्या बाहेर शिक्यात ठेवायचं.
हम्म
बरं झालं इथे.
त्याला है ना.
हे होतं.
कोणी इकडे काढले का काय?
हा आमच्या मामाने केलती ह्याची शेती कवाळाची.
या लागले की बघा हा
हा शंभर रुपये लेख जाते. ते कोंबडा लय डेंजर आहे आत्या.
बाई.
हे कोंबडा आहे ना इतका डेंजर आहे, खूप मोठा असा असा कोंबडा आहे हो. आणि वेगळ्याच पद्धतीचे लांबडं वगैरे येऊ देत नाही त्यास, फक्त निगराणीसाठीच आहे है ना, निगराणीसाठी.
हे पण चांगला पण बघ आता असं. हा,
लय डेंजर खराब झालंय जरा, साप वगैरे कीटक येऊ नये म्हणून.
निघाला म्हणजे. हा, तो हा इथं बारीक छोटं मोठं काय येईल काय?
नाही हा नाही ना.
आता हे बघायचं उघड वगैरे ओपन असते इथं मागे, नाही तर आपण असं ओपन होतोय कधी नाही.
हो.
हे.
थार करा आत्या पूजा, तुम्हीच करा की.
सगळा मोठा आहे. बस ना, उभा राहूनच करू.
आला काय कोंबडा बिमडा आहे का पळायला जागा?
अश्विनी,
अयो गं, भीती घालायला आले मला.
पाठीमागे कसा चालला तुम्ही?
यम्मा इथंच आहे. यम्मा, यम्मा, यम्मा.
ओ बाबा, मला जाऊ नका म्हणतो तर.
नाही येत तुम्ही काय करायचं?
अजून पडायचंय.
पाणी आणू का?
थोडस पाणी आणा की.
दांडे की पाणी.
असं वर करायला.
काय होते फ्लावर बोट.
वैष्णवी तू कर.
एकसारखं सत्तर सत्तर स्पीड राहणार.
होय.
ऍक्सिलेटर पण दाबायची गरज नाही हो.
आनंदाला ना सीमा नसते. तर आमच्या गावातली ही पहिली थार गाडी आहे. तर मी फक्त नुकतंच असं ऐकलेलं होते की थार गाडी थार गाडी, मी तर माझ्या पहिल्यांदाच बघितले असं यूट्यूबमध्ये व्हिडिओमध्ये बघितलेलंच आहे. आणि हळदी कुंकू होतं, एकतर साफसफाई, माळाची दगदग, तिकडं इकडं काय करावं काय नाही, पावसाची ती रेलचाल आणि इकडं तिकडं बाहेरचं किचकिच बघितलं का इतकं ती चिडचिड होते ना, खूप चिडचिड आहे. आणि घरी आल्यानंतर सई इतकं डोकं खात होती ना, मी करते मी करते. तुम्हाला खरं सांगू का, ती मीठ घातली का मीठ मीठ घातले हे काय कळालंच नाही. पण भातामध्ये अगदी थोडं किंचित मीठ जास्त झालेलं होतं की आई मी करणारच आहे असं त्याचा एक अठ्ठा चालू होता. कुकरला एका बाजूला कमी पाण्यात शेवगा शिजवायचा म्हणजे ना जास्त काला होत नाही, बरोबर छान शिजलं जातं कुकरमध्ये सुद्धा भाताबरोबर. त्याच्यामध्ये हळद मीठ टाकलेले चवीपुरतं आणि इथं आई लसूण सोलायला घेतलेले आहेत. आणि सईच्या आजीच्या शाळेतलं दिवसभर जे काही घटना घडलेलं असते ना पोरींचं सांगायचं चाललं असतं आईंकडं. आणि एका बाजूला बघा काल गुलाबजामुन करायचं थोडं ठेवले होते ना, तर ते गुलाबजामुन संपले होते. म्हटलं चला आता दुसरं करूया पाक तयार. त्याच पातेलमध्ये मी पाक करायला घेतलेलं आहे. तर एका पाकिटला तर पाव किलोचं, पाव किलो पण नसेल, शंभर ग्रॅमचं पाकिट असणार आहे ते. तर शंभर ग्रॅमच्या पाकिटाला बरोबर दोन वाटी साखर घातलेलं आहे, विलायची पावडर आणि भिजल इतकं थोडंसं वरती पाणी टाकलेलं आहे. आणि चांगले एक दहा पंधरा मिनटं चांगलं पाण्याला उकळून देते. जसं की एक तार काय नाही पण हाताला जरी चिकटलं तरी बास होऊन जाते, छान असं आपलं पाक तयार होऊन जाते. आणि गरम पाकातच हे ना तळलेले गुलाबजामुन मी घालणार आहे. इतके छान गुलाबजामुन झालेत ना, असं वाटतच नाही की तयार पाकिटातलं केलेलं आहे, तर खव्याचेच आहेत असं वाटतंय. खूप छान असे गुलाबजामुन तयार झालेले, ते पण लागलंच करून घेतलं. आणि मनूची कितकी मध्ये म्याव म्याव चालू असते ना, बाहेर गेली की ती लकी असतो, घरात आली की मनू असते. तर लागलंच बा कुकर एका बाजूला काढून ठेवलं, मिरच्या काढलेल्या बागेतल्या स्वच्छ निवडून धुवून घेतलेल्या होत्या मी. आणि भाकरी एक चार भाकरी आणि एक दोन चपाती करायची असते संध्याकाळचा दररोजचा स्वयंपाक हे माझा नेमाचं ठरलेलं असते. आणि देवपूजाचं जर बोललं एक दिवस सई एक दिवस परी कोणीही लावून देते. आणि मनूचं इकडं वरणं आणि ते खुर्चीवर बसणं तिथे दररोजचं जसं झालेलं आहे. I T चांगली खुर्चीवर येऊन बसलेली असते. आणि ज्या काय मी मिरच्या आणलेल्या होत्या ना त्याच तव्यावरती मला भाजून त्याच तव्यावरती ना मला कुटून घ्यायच्या होत्या, कारण की माझे सासरे अण्णा आहेत का मला त्यांची आज खूप आठवण झाली बरं, मला त्यांच्यासारखीच आज खरडा खाऊ वाटलं. तर एक पिकलेली मिरची होती, काही हरकत नाही. तर गरम पाकामध्ये आपलं गुलाबजामुन पण घालून घेतलं आणि भरपूर असं थोडंसं लसूण घेतलंय आणि चवीपुरतं मीठ आणि गरम गरम तव्यातच बघा सांडशीने छान धरले.
आणि जे आपलं खलबत्त्याचं वरचं दगड आहे का त्याच्यानं छान ताकद लावून फक्त रेटून घ्यायचं आहे. त्याला काय असं कुटायचं नाही किंवा काय नाही, तवा फुटस्तोवर आपल्या ताकदीनं हे बघा असं छान चेचून घ्यायचंय. आणि त्यात काय होतंय, तवा पण खाली गरम असतं आणि आपल्या मिरच्या पण गरम असतात, त्यामुळे छान कुटलं जातं. हे बघा किती छान अशी.